पाहिलं पाहिजे या भावनेनं स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहणाऱ्या आणि ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी स्वराज्याचे दोन दोन छत्रपती घडवणाऱ्या, मराठी मुलखाच्या उद्धारकर्त्या, मराठी मुलखाच्या भाग्यविधात्या, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, आपल्या आईनं पाहिलेलं हे देखणं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी इथल्या अन्याय अत्याचाराच्या वरवंट्याखाली फणडल्या जाणाऱ्या समाजाला या सगळ्यातनं मुक्त करून रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र धरता यावं याकरता आपल्या सबंध आयुष्याचं रणकंदन करत इथल्या मातीमध्ये शेतकरी कष्टकऱ्यांचं स्वराज्य उभा करणारे रयतेचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, आपल्या वडिलांनी उभा केलेलं राज्य बुद्धीच्या जोरावर आणि तलवारीच्या ताकदीवर पेलत असताना इंद्रायणी भूमीच्या काठावर मरणाला निधड्या छातीनं सामोरं जात असताना धर्मनिष्ठा आणि स्वराज्यनिष्ठा काय असते हे ज्या राजाने त्या मातीला शिकवलं ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलेलं हे लोककल्याणकारी राज्य तो छत्रपतींचा वसा आणि वारसा पुढे घेऊन जात असताना या महाराष्ट्राच्या मातीत ते लोककल्याणकारी राज्य स्वराज्याचं सुराज्य निर्माण करणारे आरक्षणाचे जनक लोकराजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज अनवाणी पायानं रायगडावरती जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध घेत छत्रपती शिवाजी महाराजांवर पहिला पोवाडा लिहित छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आणि कर्तृत्व इथल्या गाव खेड्यापर्यंत, झोपडी झोपडीपर्यंत, खेडोपाड्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणारे, या देशामध्ये स्त्री शिक्षणाची क्रांती करणारे, इथल्या उपेक्षित बहुजनांचं आणि फाटक्या शेतकऱ्यांचं वकीलपत्र घेतलेला शेतकऱ्यांचा महात्मा महात्मा ज्योतिबा फुले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्वराज्याचा आदर्श आपल्या डोळ्यापुढे ठेवून समता, स्वतंत्रता आणि धर्मनिरपेक्षता या तत्वावर आधारलेलं संविधान या देशाला देणारे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केलेल्या या राज्याची, स्वराज्याची आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून इथल्या समाजाच्या उद्धाराकरता, कल्याणाकरता आणि समाज परिवर्तनाकरता आपलं सबंध आयुष्य खर्ची घालणाऱ्या त्या तमाम महामानवांना, महापुरुषांना मी प्रथमतः मनापासून वंदन करतो. खरं तर इतिहास हा अनेकांच्या संशोधनाचा विषय आहे, इतिहास हा अनेकांच्या स्वाभिमानाचा विषय आहे, इतिहास हा अनेकांच्या अभिमानाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या आदर्शाचा, प्रेरणेचा आणि व्यासंगाचा विषय आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणायचे, इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही. मात्र पुन्हा कधीही या मातीत घडणार नाही असा इतिहास आणि जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तुम्ही आणि मी विसरू न शकणारा इतिहास 400 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीत घडला. त्याच इतिहासाचा, त्याच पराक्रमाचा, छत्रपती शिवरायांचा चरित्राचा जागर मांडण्यासाठी मी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. ज्या काळामध्ये इथली माती अन्याय अत्याचाराच्या वरवंट्याखाली भरडली जात होती, इथली असणारी मराठी अस्मिता पायदळी तुडवली जात होती, माणसांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता. अशा काळामध्ये इथल्या रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र धरता यावं यासाठी इथल्या मुरदाड आणि निस्तेज झालेल्या समाजमनावर स्वातंत्र्य विचारांचं सिंचन करत या महाराष्ट्राच्या मातीत रयतेचं लोककल्याणकारी राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केलं. त्या राजाचं गुणगौरव मांडण्यासाठी, त्या राजाच्या कर्तृत्वाचा जागर मांडण्यासाठी आज आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची ही शिवजयंती जशी आपण आपल्या गावामध्ये साजरी करतोय तशी ती सबंध देशभरामध्ये, इतकंच नाही सबंध जगभरामध्ये ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती एखाद्या सण उत्सवासारखी साजरी केली जाते. काय असं कर्तृत्व या राजानं आपल्या 50 वर्षाच्या उण्यापुऱ्या आयुष्यामध्ये करून ठेवलं, असा काय पराक्रम या मातीमध्ये करून ठेवला आणि असे काय उपकार या मातीवरती करून ठेवले की आज 400 वर्षानंतर सुद्धा त्या राजाचं गुणगौरव करताना आमची छाती स्वाभिमानानं अभिमानानं फुलून येते. तो इतिहास समजून घेणं, तो पराक्रम समजून घेणं खरं तर आज आम्हाला गरजेचं वाटतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा केवळ 400 वर्षानंतर आपण याचा गौरव करतो यात नवल नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा हा इतिहास येणाऱ्या कैक पिढ्या पिढ्यांना इतकंच नव्हे तर इथल्या येणाऱ्या कैक युगायुगांना प्रेरणा देत राहील असा युगप्रवर्तक राजा महाराष्ट्राच्या मातीत होऊन गेला. येणाऱ्या कैक युगायुगांना प्रेरणास्थान वाटावा असा प्रेरणेचा स्रोत शिवनेरीच्या माथ्यावरती जन्माला आला, जिजाऊच्या पोटी जन्माला आला. त्या राजाचं गुणगौरव करण्यासाठी, त्या राजाच्या कर्तृत्वाचं गुणगान गाण्यासाठी आज आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. खरं तर या राजाचा गुणगौरव आपण इथं करतो यात नवल नाही. रवींद्रनाथ टागोर एकदा जपानला गेले. रवींद्रनाथ टागोरांचं नाव आपल्या सगळ्याला माहीत असेल. या देशाचं राष्ट्रगीत जनगण मन ज्या रवींद्रनाथ टागोरांनी लिहिलं, इतकंच नाही या देशात या जगामधला सगळ्यात मोठा शांततेचा नोबेल पुरस्कार ज्या रवींद्रनाथ टागोरांना मिळाला, ते रवींद्रनाथ टागोर एकदा जपानला गेले होते.
ते जपानला गेल्यानंतर जपानच्या पत्रकारांनी रवींद्रनाथ टागोरांच्या भोवती गराडा घातला आणि ते पत्रकार रवींद्रनाथ टागोरांना प्रश्न विचारतात, रवींद्रनाथजी, तुम्ही ज्या देशाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी इथं आलात त्या देशाची ओळख काय सांगाल? हा प्रश्न विचारल्यानंतर त्या पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर देत असताना रवींद्रनाथ टागोर असं म्हणतात, तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांचं तत्वज्ञान आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम ही माझ्या देशाची ओळख आहे. ज्या देशाची ओळख सांगताना आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम सांगावा लागतो, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम कर्तृत्व किती उंचीचं असेल. आज तुम्ही आम्ही या महाराष्ट्राच्या मातीत गाव खेड्यावरती ही जयंती साजरी करतो यात नवल नाही. त्या कर्तृत्वाचा जागर आपण इथं करतो नवल नाही. साता समुद्राच्या पार परदेशामध्ये सुद्धा त्या राजाच्या कर्तृत्वाचा गौरव होतो. ही फार मोठी स्वाभिमानाची आपल्या सगळ्यांसाठी गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये रयतेचं लोककल्याणकारी राज्य उभा केलं. सर्वसामान्य शेतकरी कष्टकऱ्यांच्या हिताचं राज्य उभा केलं. शेतकऱ्याच्या आयुष्याचं नंदनवन करण्याचं काम ज्या राजाने केलं त्या राजाला ही स्वराज्याच्या संकल्पनेची प्रेरणा दिली कुणी? हा विचार ज्यावेळेस आपल्या डोळ्यासमोर येतो त्यावेळेस एकमेव नाव आपल्या समोर उभा राहतं ते मासाहेब जिजाऊंचं. राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंनी स्वराज्याचा हा असणारा संस्कार, स्वराज्याचा हा असणारा विचार छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनामध्ये बिंबवला. आपल्या वडिलांची जहागीरदारी, आईची जहागीरदारी असताना राजमाता मासाहेब जिजाऊंच्या बोटाला धरून छत्रपती शिवाजी महाराज पुण्यात आले. त्यावेळेस पुण्याची अवस्था म्हणजे भयान भकास आणि कंगाल झालेलं पुणा शहर. गावं सोडून माणसं परागंदा झाली होती. यवनांच्या भीतीनं, मुघलांच्या अन्याय अत्याचारानं इथली माणसं गावात राहायला तयार नव्हती. गाव खेडी घर दार सारं सोडून इथली माणसं परागंदा झाली होती. अशा परिस्थितीत पुण्याच्या महाराणावर साधं पीक फुलत नव्हतं. शेतीवाडी घरदार गावगाडा उद्ध्वस्त झाला होता. हे सगळं उद्ध्वस्त झालेलं चित्र मासाहेब जिजाऊंनी पाहिलं आणि ठरवलं, इथल्या मातीवरचा अन्याय दूर झाला पाहिजे, इथल्या स्त्रियांवरचा, माता भगिनीवरचा अन्याय दूर झाला पाहिजे आणि हे दूर करायचं असेल तर या मातीमध्ये इथल्या माणसांचं राज्य उभा राहिलं पाहिजे, इथल्या माणसांच्या हक्काचं राज्य उभा राहिलं पाहिजे. आणि ते स्वराज्य उभा करण्यासाठी मासाहेब जिजाऊंनी आपल्या लेकराला छत्रपती शिवरायांना तो स्वराज्याचा संस्कार आणि विचार दिला. या पुण्याच्या मातीमध्ये सोन्याचा नांगर धरत इथल्या शेतीबरोबरच इथल्या माणसांच्या डोक्याची आणि मनाची मशागत मासाहेब जिजाऊंनी केली. सोन्याचा नांगर पुण्याच्या मातीमध्ये धरला आणि सांगितलं, आम्ही आजपासून इथं राहतोय, हा विश्वास इथल्या जनतेला दिला. आणि यवनांच्या मुघलांच्या भयानं भयभीत होऊन पळून गेलेली जनता पुन्हा पुण्यात आली, सुखा समाधानानं नांदू लागली. शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस आले.
शेतकरी पुण्यात येऊन शेतीवाडी करू लागला. मावळातल्या लोकांच्या घरादारामध्ये सुख समृद्धी आनंदाने नांदू लागली. आणि एका शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस आले. ते सुखाचे दिवस आणण्याचं एकमेव कारण म्हणजे मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवरायांच्या मनात पेरलेला स्वातंत्र्याचा आणि स्वराज्याचा विचार. शक्य होतं शिवाजी महाराजांना शहाजी राजांची जहागिरी, त्या जहागिरीवरती उड्या मारत लाल महालाच्या भिंतीच्या आत ऐशो आरामात राहणं शक्य होतं. छत्रपती शिवरायांना आपल्या वडिलांच्या जहागीरदारीच्या जोरावर ऐशो आरामात आपलं आयुष्य जगणं, मात्र ते सारं सोडून घरादारावरती तुळशीपत्र ठेवून त्या साऱ्याचा त्याग करून फक्त इथल्या सामान्य माणसाच्या भल्यासाठी, इथल्या रयतेच्या भल्यासाठी, इथल्या रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र धरता यावं याकरता या राजानं आयुष्याची होळी केली आणि तुमच्या माझ्या पदरामध्ये स्वराज्याचा एक फार मोठा उपकार या मातीच्या वरती करण्याचं काम 400 वर्षापूर्वी केलं. म्हणून आज आम्ही शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो, म्हणून आम्ही शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा जागर करतो. मासाहेब जिजाऊंनी शिवाजी महाराजांच्या मनात हा स्वातंत्र्याचा, हा स्वराज्याचा विचार केला. हा विचार पेरल्यानंतर त्या विचारांना प्रेरित झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या 12 मावळातल्या 18 पगड जाती धर्माची 12 बलुतेदाराची सारी सारी पोरं सोरं सवंगडी गोळा केली आणि या सवंगड्याच्या जोरावर रायरेश्वराला आपल्या रक्ताचा अभिषेक घालून वयाच्या 16व्या वर्षी तोरण्याला तोरण बांधून स्वराज्याची स्थापना केली. या मातीमध्ये शेतकऱ्यांचं लोककल्याणकारी राज्य निर्माण करण्याचा संकल्प वयाच्या 16व्या वर्षी आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. हे सारं शक्य झालं ते मासाहेब जिजाऊंनी दिलेल्या संस्कारातनं आणि त्या जाणीवेतनं. यशवंतराव चव्हाण एकदा शाळेमध्ये शिकत होते, गुरुजी त्यांना शिकवत होते. स्वातंत्र्याचं आंदोलन त्यावेळेस सुरू होतं. त्या शाळेच्या समोर स्वातंत्र्य आंदोलनाची प्रभात फेरी जात होती. त्या प्रभात फेरीमध्ये सहभागी असणारे आंदोलक वंदे मातरमच्या घोषणा देत होते. यशवंतराव चव्हाणांना काय वाटलं कुणास ठाऊक, वर्गातलं शिक्षण सोडून यशवंतराव चव्हाण बाहेर पडले, त्या आंदोलनात सहभागी झाले, हातात तिरंगा घेऊन वंदे मातरमच्या घोषणा देऊ लागले. थोड्या वेळानं त्या असणाऱ्या आंदोलनावरती, प्रभात फेरीवरती इंग्रजांनी लाठीचार्ज केला. सगळे आंदोलक ताब्यात घेतले, सगळ्यांना कारागृहात टाकलं. आणि कारागृहात टाकल्यानंतर संध्याकाळी यशवंतराव चव्हाणांचे गुरुजी आणि यशवंतराव चव्हाणांच्या आई यशवंतरावांना भेटायला कारागृहात गेल्या. कारागृहात गेल्यानंतर ते यशवंतराव चव्हाणांचे गुरुजी सांगतायत, यशवंता, या जेलचा जेलर माझ्या ओळखीचा आहे, तू त्याची माफी माग, तो तुला सोडून द्यायला तयार आहे. हे शब्द यशवंतराव चव्हाणांच्या आईने ऐकले आणि हे शब्द ऐकून यशवंतरावांच्या आई त्या गुरुजींना विचारतायत, गुरुजी, माझ्या मुलांना असा काय गुन्हा केलाय, माझ्या मुलांना अशी काय चूक केली म्हणून त्यानं माफी मागावी? त्यानं चोरी केली का, दरोडा घातला का, केलंय काय?
यशवंता, स्वातंत्र्यासाठी लढणं गैर नाही गुरुजी. माझा मुलगा स्वातंत्र्यासाठी लढलाय, माझा मुलगा देशासाठी लढलाय. हातात तिरंगा घेऊन देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणं गैर नाही. यशवंता, अजिबात पाठ लागायची नाही. यशवंतराव चव्हाण, ते यशवंतराव चव्हाण पुढे आपल्या कृष्णाकाठी आत्मचरित्रामध्ये असं लिहितात की त्या दिवशी जर माझ्या आईनं मला ते संस्कार दिले नसते, ते यशवंताचा यशवंतराव चव्हाण झाला नसता. ते संस्कार यशवंतरावांच्या आईनं पेरले म्हणून हिमालयाच्या मदतीला महाराष्ट्राचा सह्याद्री धावून गेला आणि ते यशवंत यशवंतराव चव्हाण म्हणून या देशाचे उपपंतप्रधान होऊ शकले. त्याचं कारण त्यांच्या आईने त्यांच्यावरती केलेले संस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे लोककल्याणकारी राज्य उभा केलं, हे रयतेचं कल्याणकारी राज्य उभा केलं, की याचं एकमेव कारण आणि एकमेव श्रेय कुणाला जात असेल तर ते राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंना. नाहीतर कुठल्या आईला वाटणार आपल्या मुलानं शत्रूशी दोन हात करावे, मृत्यूशी दोन हात करावे? त्यांनाही वाटलं असतं वडिलाची जागीरदारी आहे ती सांभाळत पोरांना आयुष्य घालवावं, पण नाही, दुसऱ्याच्या आयुष्यात समृद्धीचा प्रकाश पेरायचा आहे, दुसऱ्यांचं आयुष्य सुखासमाधानाचं करायचंय, त्यासाठी आपल्या लेकराला तो स्वातंत्र्य स्वराज्याचा विचार मासाहेब जिजाऊंनी दिला. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये सोन्याचा नांगर फिरला. जशी इथल्या शेतीची मशागत झाली तशी इथल्या स्वतंत्र मनांची मशागत झाली आणि नांगराच्या पाठी आसूड घेऊन फिरणारी इथली पोरं सरनोबत सरलष्कर सुभेदार झाली. बांध राखणारे हात तट बुरुज राखू लागले. शेतीच्या बांधावर उभा राहून शेतीची राखण करणारा गोपन गुंडा घेऊन फिरणारा शेतकरी त्याच गोफणीच्या जोरावर मस्तवाल मस्तके फडता झाला. हा विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी इथल्या माणसांच्या मनामध्ये पेरला. हे राज्य उभा केलंय. हे राज्य फक्त राजा म्हणून मिरवण्यासाठी नाही, हे राज्य सम्राट बादशाह म्हणून मिरवण्यासाठी नाही, हे राज्य तुमचं आहे, तुमचं राज्य म्हणून तुम्हाला लढावं लागणार आहे. हा विश्वास इथल्या शेतकरी कष्टकऱ्याच्या मनात या छत्रपती शिवाजी महाराजांनी पेरलाय. म्हणून बांधावरती काम करणारा शेतकरी, त्याच्या मनगटात सामर्थ्य आलंय, त्याच्या मनगटात विश्वास आलाय. आपण गोफणीच्या जोरावर रानाची राखण करू शकतो, जशी शेतीची राखण करू शकतो, तशी इथल्या मातीची सुद्धा राखण करू शकतो. म्हणून इथल्या मातीचं रक्षण करण्यासाठी तर हातावरती आपलं प्राण घेऊन इथला माणूस, इथला प्रत्येक मावळा स्वराज्यासाठी खर्ची पडायला तयार झाला. मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातीला काय दिलं असेल तर ती अशी माणसं दिली, असा विश्वास दिला की इथली माणसं आपला प्राण स्वराज्यासाठी ओवाळून टाकायला तयार झाली.
आदिलशहा या मातीमध्ये आला, आदिलशहानं राज्य उभा केलं, नाव दिलं आदिलशाही. निजाम या मातीत आले, राज्य उभा केलं, नाव दिलं निजामशाही. कुतुबशाह या मातीत आला, राज्य उभा केलं, नाव दिलं कुतुबशाही. मोगल या राज्यात आले, राज्य उभा केलं, नाव दिलं मोगलशाही. पण छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्राच्या मातीत राज्य उभा केलं, त्याला शिवशाही नाव दिलं नाही, त्याला भोसलेशाही नाव दिलं नाही, नाव दिलं स्वराज्य. इथल्या माणसाच्या मनातला स्वजागा करण्याचा प्रयत्न केला. इथल्या प्रत्येकाला सांगितलं, हे राज्य तुमचं आहे, तुमचं राज्य वाचवायला, तुमचं राज्य उभा करायला तुम्हाला लढावं लागणार आहे. तो विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला. 350 किल्ले महाराष्ट्राच्या मातीत छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केले. अनेक गड किल्ले जिंकले, पराक्रम केला, पण कुठल्या गडाला स्वतःचं नाव दिलेलं आम्हाला आठवत नाही. कुठल्या गडावरती शिवगड असं लिहिलेलं आम्हाला दिसत नाही. कुठल्या गडावरती भोसले निवास लिहिलेलं आम्हाला दिसत नाही. कुठल्या किल्ल्यावर जिजाऊ सदन लिहिलेलं आम्हाला दिसत नाही. कुठल्या किल्ल्यावर